किसी भी हालत में सत्ता में आने नहीं देंगे, किसी पद पर आने नहीं देंगे. लगभग सभी स्टेट, प्रमुख स्टेट, चाहे पश्चिम बंगाल हो, चाहे उत्तराखंड हो, चाहे हिमाचल प्रदेश हो, चाहे डीएम तमिलनाडु हो, सभी राज्यों में ये एक बहुत ही बढ़िया रिजल्ट आया है इंडिया गठबंधन के लिए.
सर, लोकसभेमध्ये देखील घवघवीत यश आलं होतं, मात्र मुख्यमंत्री म्हणत होते की हे पेढे वाटतात, हे खरे हारले, मोदी जिंकले सुद्धा पेढे वाटतात, मात्र या पोटनिवडणुकीमुळे कुठेतरी आज निकाल.
लक्षात घ्या, 2024च्या निवडणुकीमध्ये जे म्हणतायत मोदी जिंकले, त्यांनी आपली डोकी तपासून घ्यायला पाहिजे. ते कोणी असो, जे मोदी जिंकले म्हणून पेढे वाटतायत, मिठाया वाटतायत, बरं का, नाचतायत, त्यांनी खरोखरच आपलं मानसिक स्वास्थ्य ठीक आहे का या संदर्भात तपासणी करणं गरजेचं आहे. मी त्यांच्या कुटुंबांना, त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना आवाहन करीन की मोदी जिंकले म्हणणारे जे नेते आहेत त्यांनी आपल्या या घरातल्या लोकांची किंवा पक्षाच्या नेत्यांची मानसिक तपासणी करावी. नरेंद्र मोदी यांचा पराभव झालेला आहे. नरेंद्र मोदी यांनी अल्पमत गमावलेलं आहे. नरेंद्र मोदींकडे बहुमत नाही. त्यांचं सरकार हे कुबड्यांवरचं सरकार आहे. जर उद्या चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांना सुबुद्धी सुचली, देवाने त्यांना बुद्धी दिली, सुबुद्धी दिली, तर हे सरकार कोसळू शकतं. अशा वेळेला जे म्हणतात मोदी जिंकले, तर त्यांच्या बडबडण्यावरती मोदी बहुमत सिद्ध करू शकणार नाहीत.
आज देखील चंद्रबाबू नायडू वर्षावरती भेटायला मुख्यमंत्र्यांना गेले. काय वाटतं समीकरण येणाऱ्या विधानसभेसाठी?
कसलं समीकरण? चंद्राबाबूंचं आणि महाराष्ट्राचं काय समीकरण आहे? हे एक शिष्टाचार भेट असते. वर्षा बंगल्यावरती उद्या दुसरं कोणी जरी असतं तरी महाराष्ट्रात आलेले मुख्यमंत्री त्यांना भेटायला जातातच. आता ममता बॅनर्जी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री आहेत, त्या कुठे भेटायला गेल्या? त्या आलेल्या आहेत. अनेक मुख्यमंत्री आले, पण जे इंडिया आघाडीचे जे मुख्यमंत्री आहेत ते काय वर्षावर जाणार नाहीत. आता त्यांच्या सरकारमध्ये जे सामील आहेत ते जर राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटले तर त्यात एवढं हुरळून जाण्यासारखं कारण नाही.
तर सकाळचा सर्वे आलाय, महाविकास आघाडीला चांगली पसंती मिळालेली आहे 48% म्हणून महायुतीला 33%, तर त्यामध्ये भाजप जास्त पसंती दिसून येते आणि ठाकरे गटाला देखील जास्त पसंती समसमान.
बघा, मी आता हे सर्वे काय किंवा याच्यात जाणार नाही. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष असतील, शिंदे गट असतील, अजित पवार गट असतील, महाआघाडीला 10 जागाही मिळणार नाहीत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.